मुंबईमध्ये देखील आता अ, सुरक्षा वाढवली गेली पाहिजे का? मुंबईमध्ये देखील अशा प्रकारची सुरक्षता वाढवली गेली पाहिजे का?
बघा, एक लक्षात घ्या, आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि नरेंद्र आदरणीय अमित शाह साहेब आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळे सुरक्षित आहोत. काल तुम्हाला माहिती आहे की आप- अ- पंतप्रधान साहेब बाहेरगावी होते, तेही सगळं सोडून लगेच त्यांनी विमानतळावर आल्या आल्या बैठक घेतली. आमचे गृहमंत्री अमितभाई शाह हे लगेच <clears throat> श्रीनगरकडे गेले, त्यांनी बैठका सुरू केलेल्या आहेत. म्हणून सगळ्या बाबतीमध्ये सरकार म्हणून आम्ही अलर्ट मोडवर आहोत.
संजय राऊत असे म्हणतात की हे इंटेलिजन्स, गृह विभाग आणि अमित शहाचं फेल्युअर.
एक लक्षात घ्या, हे राजकारण करण्याची वेळ आहे का? मग कोरोना काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळं महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोरोनाचे बळी गेले, तेव्हा ह्याचाच मालक मुख्यमंत्री होता. तेव्हा राजीनामा मागण्याची हिंमत या संजय राजाराव राऊत नावाच्या कार्ट्यांनी केले होतं का? आज आमचे सक्षम गृहमंत्री अमितभाई आहेत. आता ते पुढे काय काय होतं ते बघा, कशी त्यांची हिंमत तोडली जाते हे खुल्या डोळ्यांनी पहा. हे तुझ्या मालकाला कधी जमलं नसतं.